नमस्कार मित्रमैत्रिणींनो, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या मराठमोळ्या patils corners या चॅनेलमध्ये सर्व स्वामी भक्तांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान जावो आणि स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. मैत्रिणींनो, पुष्कळ लोकांना असं वाटतं की आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची एवढी मोठी सेवा केली तरी महाराज आपल्यावर प्रसन्न का बरं होत नाहीत, त्यांची आमच्यावरती कृपादृष्टी का होत नाही? तर याचं कारण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मैत्रिणींनो, जर तुम्ही नवीन स्वामी sevekari असाल किंवा जर खूप दिवस झालं तुम्ही स्वामींची सेवा करताय पण तुम्हाला त्यांची प्रचिती येत नाही, तर यासाठी या व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेलमध्ये माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मैत्रिणींनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे आपली केवळ एक प्रकारची ही भ्रांती आहे बघा. म्हणजे याला महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या मागील जन्मांचं भोगसुद्धा असू शकतात. सर्वांनाच दुःख असतात, दुःख व संकट ही एकामागून एक येतच राहिली तर आपलं मन खट्ट होतं आणि आपल्याला वाटतं की हे देवा, ही सगळी संकटं दुःख माझ्याच वाट्याला एवढी का आलेली आहेत? याला कारण आपला मागील जन्मसुद्धा असू शकतो मैत्रिणींनो. कारण मी एवढं नामस्मरण करतो तरी पण महाराजांना आपली दया येत नाही, असं का? व शेवटी मनात निराशेचे भाव येतात आणि मग आपण नामस्मरण करणं सोडून देतो. तर आपल्या मनात असं विचार येतो की आपण नामस्मरण करणं सोडून देऊया, असे आपल्या मनात विचार येऊ लागतात. पण अशा विकल्पांना, अशा विचारांना आपल्या जीवनामध्ये आपण अजिबात थारा द्यायचा नाही, कारण आपण देवाचं नामस्मरण करत राहायचं. कारण की हीच आपल्या परीक्षेची वेळ असते आणि महाराजांची इच्छा हीच असते की आपण प्रारब्ध भोगातून मुक्त होऊन मोक्षपदाच्या यात्री व्हावं. म्हणजे काय, तर आपले स्वामी इतके दयाळू कनवाळू आहेत की ते दुःखातही आपल्याला एखादा आशेचा किरण, सुखाची एखादी झुळूक सतत दाखवत राहतात, जेणेकरून आपल्या प्रिय भक्त आपल्यापासून दुरावू नये असं आपल्या स्वामींना सुद्धा वाटत असतं मैत्रिणींनो. अशा वेळी ते नामरूपाने सदैव आपल्या बरोबर राहून अडचणीच्या काळामध्ये आपला मार्ग सुखकर करत राहतात. म्हणूनच आपण नामाला कधीही सोडायचं नाही, कारण आपले पूर्वसंचित संपल्याशिवाय आपली साधना फळाला येत नाही.
आणि हेच स्वामी विद्यारण्याच्या दृष्ट दृष्टांतातून आपल्याला जाणून घ्यायचं आहे. दुःख संकट असतील तरच आपल्याला सुखाची किंमत कळते आणि भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव ही ह्या एकाच गोष्टीमुळे आपल्याला होत राहते. म्हणूनच आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये काही मिळवायचं असेल ना तर ती फक्त स्वामी कृपाच, दुसरं काहीच नको. ही एकच भावना आपल्या मनात असावी की ती भावना आपल्या हृदयात नेहमी करता निरंतर अशी असू द्यावी, कारण तीच एकमेव शाश्वत सुखाच्या विसाव्याची जागा असते. बाकी सर्व या जगामध्ये अशाश्वत असतं, म्हणूनच आपण दुःखदायकही असतं. यासाठी स्वामी मला फक्त तुम्ही हवे आहात अशी तळमळ आपल्या जीवाला जेव्हा लागेल ना तरच स्वामींच्या अस्तित्वाची आपल्याला प्रचिती येते. आणि मग सुखदुःख यासारख्या क्षुल्लक गोष्टींच्या बाधा आपल्या स्वामी आपल्याला होऊच देत नाहीत, कारण स्वामी माऊली म्हणजे साक्षात दत्तमूर्ती आहेत आणि दाय म्हणजे देणारा, सर्व काही आपल्या भक्तांवर प्रेम लुटवणारा कृपासिंधूच आहे तो. फक्त आपली अढळ निष्ठा आणि अनन्य भावानं प्रेम या माऊलीवर आपलं असायला हवं. एकदा असं घडलं की श्री स्वामी समर्थ व त्यांचे भक्त निवडुंगाच्या बनाजवळ येतात आणि तेव्हा तेथे आल्यावर चोळप्पा वगळता बाकीची सर्व मंडळी थबकली. एकटा चोळप्पा मात्र कसलीही शंका मनात न घेता निर्भय होऊन निष्ठेने स्वामींच्या मागे चालत राहिला. आणि काय आश्चर्य बघा, एकही काटा चोळप्पांच्या पायामध्ये मोडला नाही. जणू काही ते काटे नव्हतेच तर फुलांचा गालिचा अंतरला होता असं त्यांना वाटत होतं. स्वामी आपल्या परमभक्तांच्या निष्ठेची परीक्षा तर घेत असतातच. प्रारब्धाने कितीही दुःख संकट आली तरीसुद्धा आपण भक्तांची भगवंतांच्या चरणावर अढळ श्रद्धा आहे की नाही ते पाहतात. आणि एकदा का भक्तावरती परीक्षेमध्ये भक्त उतरला की स्वामींच्या कृपेला सीमाच राहत नाही. स्वामी अक्कलकोटास प्रकट होण्यापूर्वी चोळप्पा महाराज यांना अनेका अनेकांनी अनेक ठिकाणी पाहिले असल्याचे आढळून आले होते. ते अक्कलकोटला येऊन राहिले तेव्हा ते एकाच जागेवर स्थिर असताना सुद्धा ते मात्र त्यांच्या भक्तांना अनेक ठिकाणी उपस्थित असताना दिसत असायचे. मैत्रिणींनो, स्वामींची वृत्ती पाहिले ना तर ती श्री नरसिंह सरस्वतीच्या वृत्तीपेक्षा कित्येक दत्तावतारांशी अधिक जुळतेशी अशी दिसते. महाराजांचं रूप कधीकधी फारच विलक्षण प्रकारचं दिसत असतं. त्यांच्या अशा प्रकारच्या वृत्तीस कित्येक लोक त्यांची ती पिशाच्च वृत्ती आहे असं सुद्धा समजत होते. प्रातःकाळ होण्याबरोबरच पिशाच्च वृत्ती आहे असं समजत असत. मैत्रिणींनो, प्रातःकाळ होण्याबरोबर नित्यनेमाने उठून संन्यास धर्मास योग्य असा प्रातस्नानादी जप, तप किंवा अनुष्ठान अथवा ध्यानधारणा वगैरे काही एक करण्याचा त्यांचा नेम नव्हता. ते काय करायचे तर स्वइच्छेने केव्हाही उठत तरीसुद्धा त्यांच्या भक्तांच्याद्वारे सर्व काही कारभार चालत होत होत राहायचा. महाराजांची आंघोळ जेव्हा दुसरे कोणी घालत असे तेव्हा ते आपली आंघोळ व्हावी असं जेव्हा महाराजांना वाटायचं त्याचवेळी त्यांची आंघोळसुद्धा होत असायची. तर महाराजां जेवण दुसऱ्यांनीच घालावं परंतु जेवावं अशी महाराजांची लहर लागली ना तरच महाराजांच्या अंगावर जेवायचे. महाराजांच्या अंगावर पांघरून दुसऱ्यांनीच घालायचं, परंतु ते अंगावर असावं असं त्यां स्वतःला कधीही वाटत नव्हतं किंवा महाराजांनासुद्धा कधीही असं वाटत नव्हतं. तर त्यांना महाराजांना मनाला वाटेल त्या ठिकाणी ते जात होते. मग ती जागा, मग तो राजमहल असेल राजाचा किंवा स्मशानभूमी असो किंवा वाळवंट असो किंवा निवडुंगाची जागा असो, महाराजांस प्रतिबंध करणारा कोणीसुद्धा नव्हे. महाराज जो घास भरवीत त्यांच्या हातचे अन्न खात असत, परंतु महाराज अधर्मी होते अशी कल्पनाही कोणास वाटत नसे. महाराज कधी कधी दिवसातून दोनदा स्नान करत, केशरच्या किंवा चंदनाच्या उलट्या अंगाने लावून ते घेत असत, आरती करून घेत असत किंवा कधी कधी आठ आठ दिवस ते स्नानच करीत नसत. कोणास न कळत की एखाद्या बागेत अगर स्मशानात अगर जंगलात जाऊन राहत. महाराज जेव्हा रस्त्याने चालायचे ना तेव्हा त्यांची बरोबरी कोणीही करू शकत नसे. ते बोलू लागले म्हणजे एकसारखं काहीतरी बोलत असत. त्याचबरोबर लहान मुलांजवळ खेळू लागले म्हणजे एकसारखा खेळच चालायचा. एखाद्या वेळी स्वारी रागवली म्हणजे सात सात दिवस त्यांचा रागच हालत नव्हता. आनंदात स्वारी असली ना म्हणजे सर्वांजवळ मधुर वाणीने ते बोलायचे. अशा प्रकारची महाराजांची दर घटकेस वृत्ती बदलणारी असल्याने त्यांच्याविषयी खरी परीक्षा खऱ्या पारख्या वाचून कोणालाच झाली नाही. नामाला कसलीही उपाधी नाही, काळ वेळ नाही, लहान थोर नाही. कृपा व्हावी, अपेक्षापूर्ती व्हावी या संकल्पनेने जरी नामाची सुरुवात झाली ना तरी काही हरकत नाही. नाम आपले काम करतेच. नामाच्या प्रभावाने हळूहळू ते नाम आपल्या हृदय महाराजांसाठीच घेतले जाऊ लागते आणि स्वामी नामावर आपलं प्रेम कधी घड जडलं ते आपलं आपल्यालाच कळत नाही, कारण ही किमया देखील आपले स्वामीच करतात. हा नामाचा प्रभाव आपल्या नकळत आपल्या अंतःकरणामध्ये होत असतो. तर आजची ही माहिती ऐकून तुम्हाला समजलंच असेल की महाराजांची आपण केवढी सेवा केल्यानंतर किंवा कोणती सेवा आणि कशा प्रकारची सेवा केल्यामुळे आपल्याला त्यांची प्रचिती येईल.
तर आजची ही झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल बटनही प्रेस करा, म्हणजेच असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यास मदत होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.